नमस्कार सर्वांना, Nandini's Kitchen चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर इथे मस्त अशी फुलगोबी घेतली आहे, ताजी ताजी हिरवीगार, आणि आता मी बनवणार आहे पराठे. तर इथे मी थोडीशी बारीक कट करून घेतली आणि आणखीनच थोडीशी जास्तच जास्त बारीक करायची. आणि जे पानं आहे गोबीचे ते पण घेतले आणि ते टाकून आता मी मस्त असे बारीक करून घेते गोबी. तर मी ह्या पद्धतीने इथे बारीक करून घेते आणि तुम्ही मिक्सरमध्येही केलं मग तर तरी चालेल. तरी ते मी आता ह्या पद्धतीने अशी बारीक करून घेतली आहे. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स नक्कीच करा. तरी ते अशी छानपैकी बारीक झालेली आहे. आणि त्या आता इथे घेतले मी सात ते आठ हिरवी मिरची, लसणाच्या सात ते आठ पाकळ्या, जिरे. तर आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. इथे घेतले थोडेसे चिमूटभर जिरे. आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर इथे माझं झालं आहे मिक्सर वाटण तयार. इथे एक कढई ठेवली वरती गॅसवरती आणि गरम तेल करायला ठेवलं आहे. त्याच्यात थोडेसे जिरे मोहरी टाकले आणि जे तिखट काढलं होतं तर ते तिखट टाकून दिलं.
कोण आहे ना काय रे?
तर आता मस्त असं मी मसाला छानपैकी परतून घेते, जेणेकरून मस्त असा छान परतला गेला की तर गोबी खूप छान अशी होईल. इथे थोडंसं मी हळद पावडर, लाल तिखट पावडर टाकते. तर इथे लाल तिखट पावडर टाकून दिले आणि जी गोबी बारीक केली होती ती आता टाकून दिली आणि दोन मिनटं मी अशी छान मसाल्यामध्ये परतून घेते. इथे चवीनुसार मीठ घेतले आणि आता ते परतून घेते. तर आता इथे छान मस्त परतते ते तोपर्यंत आता इथे मी दहा पंधरा मिनटासाठी झाकण ठेवते, जेणेकरून गोबी जे मीठ टाकल्याच्या नंतर असं त्याला पाणी सुटेल, अजिबात वरून पाणी टाकायचं नाही. तर हे बघा इथे मस्त अशी गोबी तयार झाली आणि आता मी थोडीशी मॅश करून घेते, जेणेकरून पो पिठामध्ये टाकल्याच्या नंतर हे व्हायला नाही पाहिजे. इथे मी पीठ भिजून घेतलं आहे गव्हाचंच फक्त स्पेशल. नेहमी नेहमी आपण जसं पीठ भिजवतो त्याच प्रकारे पीठ भिजून घ्यायचं गव्हाचं. तर इथे मी आता असं पुरण ज्या पद्धतीने टाकतो त्या परत तर इथे मी पुरण ज्या पद्धतीने टाकते त्या पद्धतीने टाकले आणि छानपैकी असं लाटून घेते. आणि मुलांना शाळेत टिफिन वगैरे देण्यासाठी तर खरंच खूप छान आणि मुलं पूर्ण डबा फिनिश करतील इतके छान असे धपाटे आहे. तर हे बघा एकदम अशा हलक्या हाताने लाटायचे, जेणेकरून असं पूर्ण गोबी बाहेर यायला नाही पाहिजे. तर इथे मी आता सर्व लाटून घेतल्याच्या नंतर तव्यावर तवा गरम करायला ठेवला आणि आता मस्त असा पराठा तेलात टाकून मस्त असं छान भाजून घेते. तर इथे मस्त पलटी जा केलेलं मी एक बाजू, तर माझ्याकडून व्हिडिओ स्किप झाला होता. तर मस्त असे छान ताजे ताजे गरम गरम पराठे.
तर असं उलटण्याच्या सहाऱ्याने आलटीपलटी करून घ्यायचं आणि मस्त लाल होईपर्यंत शेकून घ्यायची. तर खूप छान असे पराठे झाले. तर तुम्हाला आवडले असेल किंवा तर लगेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि नक्कीच कमेंट्स करायला विसरू नका. तोपर्यंत नवीन रेसिपी घेऊन येते.